नमस्कार मैत्रिणींनो, मी गीतांजली. स्वागत आहे तुमचं माझ्या YouTube channel Geetanjali's cooking and vlogsमध्ये. मार्गशीर्ष महिन्यातल्या पंचमीला आमच्याकडं नागदिवे हा सण साजरा केला जातो. यामध्ये नागदिवे बनवले जातात. काही ठिकाणी ते बाजरीचे किंवा गव्हाचे दोन्ही प्रकारचे बनवले जातात. चला तर मग आज हीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये साधी डाळ, तुरीची आणि भात लावून घेतलेला आहे. नैवेद्यासाठी तुरीचं वरण आणि भात हा लागतोच, त्यामुळे इथं मी हे दोन्ही अगदी साध्या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. मी एक वाटी एवढं पीठ घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पीठ कमी किंवा जास्त करू शकता. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे व थोडं थोडं पाणी घालून आपण याचं एक घट्टसर पीठ मळून घेणार आहोत. काही ठिकाणी यामध्ये गुळाचं पाणी घालण्याची सुद्धा प्रथा आहे, पण माझ्याकडे याच पद्धतीने केले जातात. तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्ही बघू शकता आपण थोडं थोडं करून इथं पाणी घालून जे आहे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही आहे किंवा जास्त सॉफ्टही मळायचं नाही आहे. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया. आता इथे मी एक वाटी गव्हाचं सुद्धा पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे पण पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून जे आहे मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण पुरीला बनवतो त्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट आणि चपातीला बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपण बाजूला ठेवणार आहोत. आता एका कढईमध्ये मी इथं पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्यावरती मी एक चाळणी ठेवून घेतली आहे. तुम्ही हे नागदिवे डायरेक्ट पाण्यामध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता, पण मी इथं वाफेवरती वाफवून घेणार आहे, त्यामुळे ते तुटत नाहीत आणि खायलासुद्धा छान लागतात. आता आपले दोन्ही पीठ जे आहेत मळून घेतलेले ते मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घेऊन हातावरती मऊ करून घ्यायचं आहे व व्हिडिओत दिसतं त्या पद्धतीने आपण जे आहे नागदिवे करून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी गोल आकार असा करून घ्यायचा आहे आणि काही दिवे आपण देवाला तुपाच्या वाती लावण्यासाठी वापरतो, तर त्याला आपण दिव्याचा आकार देऊन घेणार आहोत. बाकी सर्व अशाच पद्धतीने जे आहे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता बाजरीचं पीठ जे आहे ते जास्त चिकट नसतं, त्यामुळं ते थोडेसे जे आहेत त्याचे काठ चिरल्यासारखे दिसतात, पण खाण्यासाठी अतिशय पौष्टिक तर असतातच, त्याबरोबर चविष्टसुद्धा खूप लागतात. काही ठिकाणी फक्त बाजरीचेच बनवले जातात, पण आमच्याकडे गव्हाचे पण बनवले जातात. त्यामुळं या दोन्ही पद्धतीचे नागदिवे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
काही ठिकाणी नवसाचे सुद्धा असतात. घरातील पुरुष माणसांच्या नावाने किंवा लहान मुलांच्या नावाने वेगवेगळ्या पदार्थांचे सुद्धा दिवे या दिवशी आपण बनवत असतो. काही ठिकाणी पेढा, बर्फी, जिलेबी याचा सुद्धा दिवा बनवून त्याच्यावरती तुपाच्या वाती या दिवशी लावल्या जातात. अशाच पद्धतीने मी गव्हाच्या सुद्धा नागदिवे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण जे गरम पाणी करायला ठेवलं होतं त्या जाळीवरती हे सर्व नागदिवे आपण ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हलकी हलकी वाफ यायला सुरुवात झालेली आहे पाण्याला. आता आपण हे झाकून 10 ते 15 मिनटं छान वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी इथं मध्यम ठेवलेली आहे, तुम्ही थोडी हाय केली तरीसुद्धा चालेल. 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले जे नागदिवे आहेत ते अतिशय छान असे वाफून निघाले आहेत. यामुळे काय होतं की नागदिवे मोडत नाहीत व दिसायला पण छान दिसतात. तुम्ही बघू शकता हाताला अजिबात चिटकत नाहीये. आपले हे नागदिवे इथं तयार आहेत. आता याच्याबरोबर खाण्यासाठी आपण इथं मेथीची भाजी बनवणार आहोत. नागदिव्यांबरोबर विशेष करून हरभऱ्याची जी ओली भाजी असते ती बनवली जाते, पण मला ती मिळाली नाही, त्यामुळे इथं मी मेथीच्या भाजीचा वापर केला आहे. ही सुद्धा भाजी नागदिव्यांबरोबर खाण्यासाठी अतिशय चांगली लागते, त्याचबरोबर नैवेद्यासाठी सुद्धा चालते. त्यामुळे आज मी इथं मेथीची भाजी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे मोहरी व थोडासा लसूण मी इथं टाकून घेतलेला आहे व धुतलेली मेथी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटासाठी झाकण लावून हे छान वाफवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ, तिखट, त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं जाडसर कूट याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतर गोष्टीसुद्धा मेथीच्या भाजीमध्ये टाकू शकता, पण ही भाजी जेवढी सिंपल असेल तेवढी खाण्यासाठी छान लागते. त्यामुळं मी अगदी सोप्या पद्धतीने व अगदी साधी अशी मेथीची भाजी इथं बनवली आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली छान परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे, ज्यामुळे भाजीची चव आपल्या आणखीनच छान होईल. शक्यतो जाडसर असं शेंगदाण्याचं कूट वापरायचं, जेणेकरून मेथीची भाजी आणखीनच छान लागते खाण्यासाठी. आता याबरोबर आपण जे वरण बनवून घेतलं होतं, म्हणजे जी डाळ शिजवून घेतली होती त्या डाळीला सुद्धा आपण इथं फोडणी देणार आहोत.
आता भाजीमध्ये मी इथं थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला भाजी जी आहे ती छान वाफवून घ्यायची आहे. आपली भाजी इथं तयार आहे. आता एका पातेल्यामध्ये मी फक्त जिरे, कढीपत्ता व हिंग यांची फोडणी करून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली जी डाळ होती याला मी यामध्ये फोडणी दिलेली आहे. वरण आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे, ज्यामुळं हिंगाची व कढीपत्त्याची चव वरणामध्ये खूप छान उतरते. आता आपण इथं नागदिवे सर्व करून घेणार आहोत. एका ताटामध्ये मी हे सर्व नागदिवे मांडून घेतलेले आहेत. त्यावरती अशा पद्धतीने मी भात जो आहे तो ठेवून घेतलेला आहे. त्याचबरोबर याच्यावरती आपण थोडंसं वरण व मेथीची भाजी घालून घेणार आहोत. नागदिवे अशाच पद्धतीने खाल्ले जातात. चला तर मग तुम्हाला माझी ही नागदिव्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. Thank you.